श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे shanijayanti, तसेच उद्या somvatiamavsya देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. शनिदेव हे सूर्यदेवाचे पुत्र आहेत आणि त्यांना न्यायाचे देवता म्हटले जाते. शनिदेव हे प्रत्येकाच्या कर्मानुसार त्यांना फळं देत असतात. चांगल्या कर्मांसाठी ते सुख आणि समृद्धी देतात, तर वाईट कर्मांसाठी ते दुःख देतात. वैदिक दिनदर्शिकेनुसार प्रत्येक ग्रह एका विशिष्ट वेळी आपली राशी बदलतो. नऊ ग्रहांपैकी शनी हा सर्वात संथ गतीने चालणारा ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनी दर अडीच वर्षांनी आपली राशी बदलतो. जेव्हा जेव्हा शनी आपली राशी बदलतो तेव्हा अनेक राशींवर शनीची वाईट नजर पडते, त्यामुळे त्यांच्यावरती शनीची साडेसाती सुरू होते. आता शनीची साडेसाती जरी आपल्यावरती असेल किंवा नसेल तरी पण आपण या दिवशी शनिदेवाची पूजा ही आवर्जून करायचीच आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाची जर आपण पूजा सेवा केली तर आपली शनीची साडेसाती देखील दूर होते व आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील लाभत असते. आता या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम शनी देवाय नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल, कारण की या दिवशी somvatiamavsya देखील आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घराची शुद्धी करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलतो किंवा घरामध्ये मांसाहार देखील करत असतो. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकावं, तसेच गुलाबजल, गंगाजल देखील टाकायचं आहे. भीमसेनी कापराची एक वडी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत नाही असे देखील म्हणतात. आता या दिवशी पिंपळाच्या झाडाची आपल्याला अकरा पाने घ्यायची आहे. आता ही पाने आणल्यानंतर सर्वात प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि ह्या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा सेवा करणे याला देखील खूप महत्त्व आहे. यामुळे शनिदेवाचा कोप देखील दूर होतो असे म्हणतात.
तसेच पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा देखील वास असतो. तसेच आपल्या पूर्वजांचा वास देखील पिंपळाच्या झाडामध्ये असतो. आता या अकरा पानांची आपण माळ तयार करायची आहे आणि ही माळ आपण शनिदेवाला अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना आपण ओम श्रीम ह्रीम श शनिचराय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा उपाय केल्याने शनिदेवाच्या दृष्टीपासून मुक्ती मिळते आणि लवकरच काम करण्यास आपली सुरुवात होत असते. असे मानले जाते की पिंपळाच्या झाडावर कच्चा धागा गुंडाळल्यास शनिदेवाच्या कोपापासून देखील मुक्ती मिळते आणि व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. आता या दिवशी आपल्याला अपराजिता म्हणजेच गोकर्णीचं फूल हे शनिदेवांना अर्पण करायचं आहे. पण ते कशा प्रकारे अर्पण करावं? वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण कोणत्या दिशेला लावावे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित देखील होत असतात. आता या दिवशी आपल्याला या फुलाचाच उपाय करायचा आहे. तर गोकर्णीची आपण पाच फुले घ्यायची आहे किंवा गोकर्णीची पाच फुले मिळाली नाही तर दोन फुले घेतली तरी पण चालेल. निळ्या रंगाची गोकर्णीची फुले आपण घ्यायची आहे. त्याचसोबत आपल्याला कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे. आता कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्याचसोबत थोडेसे काळे तीळ आणि काळे उडीद देखील घ्यायचे आहे. काळे तीळ आणि काळ्या तिळापासून बनवलेले पदार्थ शनिदेवाला अर्पण करावेत. काळ्या तिळाचा कारक शनी आहे, यासाठी शनिदेवासाठी काळे तीळही दान करावे. आता या सर्व वस्तू घेऊन आपण मंदिरामध्ये जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग या कणकेच्या दिव्याखाली आपण एखादा आसन ठेवायचं आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यावरती आपण कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाला देखील मोहरीच्या तेलाने अभिषेक करावा. शनीला तेल अर्पण करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. असे मानले जाते की जे लोक शनिदेवाला तेल अर्पण करतात त्यांच्या कुंडलीतील सर्व शनिदोष शांत होतात आणि जीवनात सुख शांती देखील राहते. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकावं किंवा अगदी तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये देखील आपण मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. या दिव्यामध्ये आपण आपला चेहरा देखील बघायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला देखील हळदी कुंकू लावावं, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण जी काही अपराजिताची फुले आणली होती तर ती फुले देखील आपण हातामध्ये घ्यायची आहे. शनीला निळी फुले ही अत्यंत प्रिय आहे. निळा रंग शनीला खूप प्रिय आहे. शनिदेव निळे वस्त्र परिधान करतात, यासाठी हे फूल शनिदेवाला अर्पण करावे. आता ही फुले आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि पहिल्यांदा आपण शनिदेवाचं नामस्मरण करायचं आहे. ओम श शनीश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा किंवा ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. हा मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती शनिदेवाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही किंवा शनीची साडेसाती आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण शनिदेवाजवळ व्यक्त करायचं आहे. आता आपली इच्छा मनोकामना व्यक्त करून झाल्यानंतर ही फुले आपण शनिदेवाच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे. तसेच शनिदेवाच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. आता यानंतर थोडेसे काळे तीळ, काळे उडीद देखील आपण तिथे शनिदेवाजवळ अर्पण करायचं आहे. आता यानंतर आपण एक नारळ घ्यायचा आहे. सर्व देवी देवतांच्या पूजेसाठी नारळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. shanijayantiला शनिदेवाला नारळ आवर्जून अर्पण करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला यथाशक्ती जेवढे दान करता येईल तेवढे दान आवर्जून करावे. विशेषतः या दिवशी काळे तीळ असतील, काळे उडीद असतील किंवा अगदी कपड्यांचे दान देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील दान करू शकता किंवा ब्लँकेट दान केले तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.